नमस्कार मंडळी, मी स्वप्नील साळुंखे.
आणि मी प्रियंका साळुंके. आज आम्ही निघालो अशा एका प्रवासासाठी ज्या प्रवासाची आम्ही खूप सारी वाट बघत होतो. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हा कोणता प्रवास आहे, तर त्यासाठी तुम्हाला आमच्यासोबत या यावंच लागेल. पण एक नक्की सांगेन की हा प्रवास आमच्यासाठी तितकाच स्पेशल आहे जितका तुमच्यासाठी आहे,
नक्कीच, आणि या प्रवासासाठी आम्ही खूप वाट पाहिली होती आणि फायनली तो प्रवास बिगिनिंग होतोय आणि आम्ही येऊन पोचलो आहोत दादर स्टेशनला आणि आल्याला आपल्या लालबाग राजाचं दर्शन देखील झालेलं आहे इथे. तर मंडळी स्टे ट्यून, जी गाडी आहे ती गाडी आमच्यासाठी खास असणार आहे, कारण की पहिल्यांदा प्रवास करणार आहे आणि त्या प्रवासाला तुम्हाला यायचंच आहे आणि हा प्रवास जाऊन पोचणार आहे.
कारण आम्ही हा या गाडीचा पहिल्यांदा प्रवास करतोय. मी काय म्हणत आहे की आपलं सगळं पहिल्यांदाच होतं आहे यावेळेला, कारण हा प्रवासही पहिल्यांदा, ज्या प्रवासासाठी आपण चाललोय तोही आपला पहिल्यांदाच असावा.
Yes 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 येस आणि पहिल्या कारणासाठीच तिकडे चाललेलो आहे. टायटल आणि थंबनेल बघितलं असेल तुम्हाला थोडी बहुत आयडिया आली असेल आम्ही कुठे चाललेलो आहोत, कशासाठी चाललेलो आहोत.
कुठे जा
तर आम्ही चाललेलो आहोत हे तुम्हाला गाडीमध्येच कळेल. तर ज्याने आम्ही प्रवास करणार आहोत
सी एट सी नाईन, आपला सी नाईन डब्बा आहे,
सी नाईन डब्बा आहे.
सी नाईन टेन इलेवन. हा
येस, चल
ठीक आहे, इथून चल ना. कोण ना इकडे?
कुठं जायचं तर इकडे कमी लोक आहेत. एवढं गरम झालंय ना, भिजायला झालंय पूर्ण.
हा गरम बघा होत आहे.
आपण नंतर वंदे भारतची संपूर्ण टूर करूच.
टेन इलेवन इथे आपला टेन इलेवन सी नाईन.
तर मंडळी, जसं मी तुम्हाला बोललो की वंदे भारतची संपूर्ण टूर आपण करूच आणि त्या टूरला आपण सुरुवात करूया. तर आपण जिकडनं आतमध्ये येतो तो म्हणजे हा वंदे भारतचा दरवाजा. इथे देखील काही एक्सेस लावलेले आहेत. इथे देखील खूप सारे एक्सेस आहेत. माईक संपूर्ण हे बघा, अशा प्रकारे डोअर्स आहेत. आम्ही नाईनमध्ये आहोत, सी नाईन. तर सी नाईनमध्ये थोडं जाऊया. इकडे पॅन्ट्री आहे आणि या पॅन्ट्रीमध्ये स्नॅक्स अवेलेबल आहे. जे काही आपल्याला स्नॅक्स भेटतं ते डिपेंड्स आपण बुक करतो त्यावर असतं. ओ सुपर, डायरेक्ट सुरू झालेलं आहे. आणि अशी काही आहे vande bharat आणि जी बसलेले आहेत. मग प्रियंका, बहुतेक मी दाखवलं सीट्स कशी आहे वंदे भारतची. आणि तुझा हा पहिलाच एक्सपिरियन्स. बाहेर किती गरम होते आणि आता डायरेक्ट एकदम chill, भारी वाटतंय ना.
Chill बारी
पैसा वसूल आहे
आहे. ठीक आहे, म्हणजे ठीक आहे, म्हणजे एकदा तरी माणसाने प्रवास करावा नक्कीच.
नक्कीच. आणि ज्या रिझनसाठी चालले आहेस तो रिझन
रिझन म्हणजे बोलायला गेलं तर उद्या आमची फर्स्ट ॲनिव्हर्सरी, आमच्या लग्नाला एक वर्ष पूर्ण होत आहे आणि वर्षानिमित्त मी खूप प्लॅन्स केले, पण असं म्हणतात ना की जोपर्यंत बोलवणं येत नाही तोपर्यंत जाणंही होत नाही. सो ज्या व्यक्तींमुळे आज मी स्वप्नीलला भेटले ते म्हणजे स्वामी, आणि कदाचित त्यांनीच बोलवलं असावं आम्हा दोघांनाही. ह्या आमच्या आज उद्या दोन वर्ष, सॉरी,
प्रियंका खूप भावूक झालेली आहे आणि खरंच भावूक होण्यासारखी गोष्ट आहे आमच्यासाठी, कारण की मी प्रियंकाला पहिला मेसेज जो केला होता तो होता श्री स्वामी समर्थ, आणि तिकडनं खऱ्या आमच्या बोलण्याला सुरुवात झाली. त्यानंतर आमचा बिझनेस असेल आणि बाकीच्या गोष्टी वाढत गेल्या आणि मग ते प्रेम प्रकरण कधी घडलं, त्यानंतर आम्ही लग्न देखील केलं आणि लग्नानंतर पहिल्या ॲनिव्हर्सरीला आम्ही निघालेलो आहोत अक्कलकोटला. आणि अक्कलकोटला जाण्याचा जो वेगवेगळे मार्ग आहेतच खूप सारे, पण त्यातला आम्ही चॉईस केलेला होता तो म्हणजे सोलापूरसाठी जाण्यासाठीचा मार्ग, ती म्हणजेच vande bharat. आणि मुंबई टू वंदे भारतचा हा आमचा आजचा प्रवास असणार आहे, हा ब्लॉग असणार आहे सोलापूर.
बट सोलापूर आहे हा.
आणि सोलापूरला मध्ये आपण उतरणार आहोत.
कसं आहे?
तर मोस्ट ऑफ काही गोष्टी मी तुम्हाला दाखवल्या. इकडे आपल्याला वरती कंपार्टमेंट खूप चांगलं आहे, लाईट्स आहेत, खूप मोठ्या विंडोज आहेत, सीट प्रीमियम आहेत आणि हिंदुस्तान जो आहे पेपर आपल्याला भेटलेला आहे इंग्लिशमध्ये, त्याचं मार्जिन आहे.
हां जान्हवी, मी तुला करते कॉल, मी करते तुला कॉल.
एक तारीख आहे सगळ्यांना आणि एक तारीख म्हणजेच आपला महाराष्ट्र दिन. तर सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा आमच्या दोघांकडनं.
हार्दिक शुभेच्छा.
कामगार दिनाच्या देखील हार्दिक शुभेच्छा. गेल्या वर्षी तीस तारखेला हळद, एक तारखेला अरेस्ट होता आणि दोन तारखेला लग्न होतं. खूप धावपळ होती आणि खूप साऱ्या आठवणी आहेत आणि या सगळ्या आठवणी व्लॉग करून आपल्या चॅनलवर ऑलरेडी अपलोड करून ठेवलेल्या आहेत. तर नक्कीच वेळात वेळ काढून वेडिंग व्लॉग आणि सगळं बघाच. तसंच ही बघा अशी काही दिसते ही vande bharat लाईट सेटअप संपूर्ण. तसंच थोड्या वेळाने तुम्हाला मी वॉशरूम देखील दाखवेन वंदे भारतचं, कारण की अजून तेवढा प्रेशर नाही आहे. गेल्यानंतरच तुम्हाला मी दाखवेन तिकडचं सगळा सेटअप काय आहे. आणि आम्ही फूड इन्क्लूड करून घेतलेलं नव्हतं या ह्याच्यामध्ये, त्यामुळे प्रियंका
ॲक्च्युली मी खूप साऱ्या व्हिडिओज बघितल्या, त्याच्यामध्ये रिव्ह्यूज होते की फूड जे खूप बेसिक आहे, म्हणजे यांची चाय म्हणा किंवा काही म्हणा, खूप कॉस्टली पण आहे.
तर तू जोरात बोलले तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही आहे.
नाही, मला मला नाही बोलायचं आहे, सॉरी.
It's okay, Tu complaint करतेस पण fine, no problem.
Complaint
Food चांगला नाही आहे असं खूप जणांचे रिव्ह्यू होते, त्यामुळे आम्ही नाही घेतलं आहे. त्यामुळे आम्ही कॉस्टली देखील होते, त्यामुळे येस.
आणि कॉस्टली पण खूप होतं. सो त्या कॉस्टलीमध्ये आम्ही काय काय घेऊन आलो आहे जे आम्ही ते खाणार आहोत.
तर प्रियंकाने हेल्दी असे सँडविच,
सँडविच, हेल्दी सँडविच कसं, चीज, मी चीजवाले आणलं, त्यामुळे ते हेल्दी नाही असं. ची सँडविच आणलेत, फ्रूट्स आणलेत, बिस्किट आणि माझं
ओके बघा फ्रूट्स आहेत, हे प्रियंकाने तिच्यासाठी आणलेलं आहे. त्या साईडला देखील सगळं लोड आहे आणि संपूर्ण जात प्रवासा खातपीत होणार आहे.
खाणं. माझ्याबरोबर जर प्रवास करशील तर तो खातपीतच होणार आहे, कारण हे आमच्या वडिलांनी आम्हाला शिकवलेलं आहे की प्रवास करताना खाल्लं पाहिजे आणि मन आनंदी ठेवलं पाहिजे.
वा, मन आनंदी असणारच आहे, कारण की हा प्रवास जितका एका श्रद्धेचा आहे आमचा, श्रद्धामय प्रवास असणार आहे हा आपला सोलापूरपर्यंतचा आणि तिकडनं अक्कलकोट. उद्या सकाळी पुन्हा स्वामींचं दर्शन, त्यानंतर अभिषेक, तसंच गाडी कुठे कसं आपण पुढच्या संपूर्ण जर्नी जी आहे ती तुम्हाला.
मला एक सांगायचं आहे की आम्ही काहीही प्लॅन नाही केले, फक्त आम्ही ट्रेनच्या तिकीट्स काढल्यात. पुढे जाऊन गाडी बुक करण्यापासून ते हॉटेल बुक करण्यापासून आम्ही सगळं करणार आहोत. सो ती थ्रिलिंग असेल आणि त्यामुळे आम्हालाही कळेल की म्हणजे आमच्या प्रेक्षकांना कळेल तसे आम्हालाही कळेल की इकडे आल्यावर कसं होतं आहे, म्हणजे तुम्ही इझिली पक भेटतात का गोष्टी, किंवा ट्रॅव्हलिंग कसं आहे, इझी आहे का की स्वस्त आहे किंवा महाग आहे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला यात कळतील. सो आमच्याबरोबर या, आमच्या प्रवासात तुम्ही सोबत या आणि आमच्या स्वामींचं दर्शन घ्यायला अक्कलकोटला या.
चला तर मग भेटूया थोड्या वेळाने, तोपर्यंत आपण सुरू करूया नाश्ता. आणि आता इथे स्टेशन पुढचं ते म्हणजे ठाणे, त्यानंतर डायरेक्ट पुणे आहे,
नाही नाही, ठाणे, कल्याण, पुणे आणि कुर्डुवाडी आणि सोलापूर.
ठाणे, कल्याण, पुणे, कोथरूडवाडी, सोलापूर.
आणि सोलापूरमध्ये आपण साडेदहा वाजेपर्यंत पोहोचतो.
येस, आणि आम्ही इकडनं ॲक्च्युली आमची तिकीट होती सी एस टीवरनं चार पाचची, पण आम्ही आलेलो आहोत,
आणि नेहमीप्रमाणे स्वप्नील लेट आहे, त्यामुळे
तर आम्ही लेट असतो पण थेट असतो, तर त्याप्रमाणे मी आम्ही येऊन पोहोचलो दादरला. आपल्या दादर तसं थोडा बहुत जवळ आहे.
की वंदे भारतवाल्यांनी आपल्याला काय काय दिलं, एक तर पेपर दिला, वॉटर बॉटल्स दिले आहेत आणि विंडो सीट दिले.
पेपर दिले, वॉटर बॉटल्स दिले आणि बाकी सगळं <laughs> विंडो सीट दिले. वा वा, क्या करू मैं तेरा,
आणि नशीब चांगलं आहे की ती विंडो सीट आपल्याला भेटली आहे.
बस बस बस.
सो थोडा आम्ही आमचा वेळ घेतो,
आणि कंटिन्युअस त्यांची काही ना काहीतरी बाबे मिमिक्री सुरू आहे, सांगतायत ते वेगवेगळ्या गोष्टी.
म्हणजे नोटिफिकेशन्स आहेत, म्हणजे त्यांचं सांगणं आहे की आता पुढील स्टेशन आहे ठाणे.
येस, चला तर ओपन करूया नाश्ता, नाश्ता करून घेऊया, मग भेटतो थोड्या वेळाने. तर संपूर्ण बाहेरचा असा भाग दिसतोय आणि अपोजिट साईडला देखील ट्रेन चालली आहे समोरच्या साईडला. हे बघा,
हम्म,
आपण इतक्या लवकर मला वाटतं लोणावळा क्रॉस करतोय
खूप लवकर.
आणि कळलाही नाही लोणावळा कधी आला.
या ट्रेनची ती खासियत आहे.
वाव, बोगदा आला. प्रियंका बघा कशी झोपली आहे. हॅलो, पुणे आला. सो पुणे देखील आलेला आहे आता. उठा उठा उठा. सो पुणे आलेला आहे. झोप भारी लागते ना?
भारी लागते ना,
हो, मी देखील झोपलो ॲक्च्युली आणि सॉलिड झोप लागली.
वाटत नाही की ट्रेनमध्ये.
ए सी पण आता बऱ्यापैकी छान आहे. आणि सात वाजताच आलोय पुण्यामध्ये आम्ही आता. बघूया पुढे जाऊया. सो हा आहे कोच आणि हे आहे वॉशरूम. तर बऱ्यापैकी असं काही वॉशरूम असतं. हे बघा, सो हँड ड्राय करायला देखील आहे. तर असं आहे वॉशरूम इनसाइड. तर चला आपण पुन्हा बाहेर जाऊया. सोलापूरला येऊन पोहोचलेलो आहोत आणि हा संपूर्ण असा वंदे भारतचा कोच डबा प्रवास कंप्लीट केलेला आहे.
भारतीय रेल आपका स्वागत करती.
खरंच स्वामींची आज्ञा झाली आम्हाला आणि आम्ही इकडे आलेलो आहोत. तर चला, वंदे भारत विषयी सांगायचं झालं तर वंदे भारत आम्ही पकडली होती चार वाजून पंधरा मिनिटांनी दादर येथे आणि तिकडनं आता तब्बल साडे दहा वाजता तिने आम्हाला सोडलेलं आहे सोलापूरमध्ये आणि इकडनं पुढचा प्रवास सुरू करतोय. तिकीटचं म्हणायला गेलात तर पंधराशे रुपये तिकीट आहे इन्क्लुडिंग फूड. आणि नॉर्मल जर आपण बघितलं तर तेराशे रुपये होती नॉर्मल तिकीट, ज्यामध्ये फूड नाही आहे. तर आम्ही तेराशेवालीच काढली होती. फूड आम्ही स्वतःचं बाहेरनं घेऊन आलो होतो आणि ते एन्जॉय केलं. ते बेटर होतं आणि मजा देखील आली. ए सी कूलिंग आहे प्रॉपर आणि मजाच आली. तर बघूया आता इकडनं, हां इकडनं आता पुढचा प्रवास असणार आहे.
म्हणजे प्रवास केला असं वाटत नाही ना, असं वाटतं आम्ही दादरवरून विरारला आलोय.
<laughs> येस, फील झालं नाही सर. आता इकडनं पुढे उतरलं तर आहे सोलापूरला. आता सोलापूरवरून आपल्याला पुढे जायचं आहे, ते म्हणजे बघूया आता कॅबची रेटिंग काढूया, कॅब कितीला आहे, कसं होतं आहे.
रिक्षा करूया, बेटर मला वाटतं.
अदरवाईज रिक्षा, अदरवाईज लोकल ट्रान्सपोर्ट आहे ते आपण यूज करणार आहे आणि पोचणार आहोत अक्कलकोटला. तर आमंत्रण लॉज आम्ही इथे आलो होतो आणि आताच इकडचं आमचं जेवण झालेलं आहे आणि ही पुन्हा एकदा कॅब करून आपण पुढे निघालेलो आहोत एस टी डेपोकडे. जेवण तसं छान होतं, मजा आली जेवायला, मोजकंच जेवलं पण छान होतं जेवण एकदम.
छान होतं.
तर कधी आलात तर नक्कीच आमंत्रणला भेट द्या. आणि इथे पुढे सुगरण देखील आहे. सुगरणला देखील आम्ही कित्येक वेळा आलो होतो, पण सुगरण आता बंद आहे, त्यामुळे आम्ही इथे जेवलो आमंत्रणमध्ये. आमंत्रणचाही अनुभव छान निघाला आमचा. तर इकडनं आता आपण निघालो आहोत एस टीसाठी. एस टी डेपोला जाऊया आणि बघूया हा आपला अक्कलकोटचा पुढचा प्रवास कसा होतोय. तर अक्कलकोटसाठी जाण्यासाठी एस टी डेपोला येऊन पोहोचलेलो आहे. जर आपण नॉर्मल रिक्षाचं भाडं बघितलं तर आठशे रुपये रिक्षाचं भाडं सांगितलं जात आहे. बघूया आता पुढे आतमध्ये किती रुपयाने आपल्याला एस टी घेऊन जाते. तर माझा अंदाज आहे एस टी सत्तर ते ऐंशी रुपयामध्ये गेली पाहिजे. चार नंबरला लागणार आहे एस टी. बघूया कसा होता तो पुढचा प्रवास, एस टी आपल्याला भेटते आहे का.
तर आता आपल्याला एस टी भेटलेली आहे आणि ही एस टी नसून ए सी शिवशाही आहे, जी अक्कलकोटला चालली होती आणि ही फक्त एकशे साठ रुपयामध्ये आपण इकडनं प्रवास करणार आहोत.
शिवशाही आहे.
टोटल प्रवास आपला झालेला आहे दोनशे नव्वद रुपयाचा
दोनशे नव्वद रुपयांचा solapur to akkalkot. पण vande bharat तर
akkalkot, सोलापूर ते अक्कलकोटचा. अ, वंदे भारतचा जास्त होता, तेराशे रुपये झाला. अ,
पण खरं तर तो दोनशे नव्वदमध्ये झाला नसता, कारण आपण जेवायला गेलो ते साठ रुपये आपले गेले.
हां, ते साठ रुपये दिले रिक्षाचे. म्हणजे असा प्रवास आपला झाला
म्हणजे मुळात बोलायचं झालं तर सोलापूर ते म्हणजे Solapur railway station to Solapur S T depot ऐंशी रुपये घेतले.
टू अक्कलकोट
आता रात्रीची वेळ म्हणून सकाळचे फ्लक्च्युएट होऊ शकतील, बार्गेनिंग करा. आणि त्याच्यानंतर आपण एस टी डेपोला आलो, ते शिवशाही म्हणजे ए सीची तिकीट आमची दोघांची, म्हणजे एक लेडीज सीट आणि जेंट्स सीट असल्यामुळे आमच्या दोघांचे म्हणजे एकशे साठ रुपये झाले.
साठ रुपये झाले. तर भारी असा प्रवास सुरू झालेला आहे. अ, वंदे भारतचा प्रवास देखील तुम्ही बघितला, त्यानंतर इकडनं आपला अक्कलकोटचा प्रवास तुम्ही आता बघितलाय. अ, तर हा ब्लॉग आम्ही इथेच संपवतोय. तर इकडनं आता आपण जाणार आहोत अन्नछत्रामध्ये, सॉरी अन्नछत्रामध्ये दुपारी जायचं आहे.
अन्नछत्रात आता नाही.
राहण्यासाठी निवासस्थान जे आहे तिकडचंच, त्यामध्ये जाणार आहे अक्कलकोटच्या निवासस्थानी. आणि तिकडे बघूया तिकडची बुकिंग कशी होते, काय होते ते. तर आता तुमची तुर्तास रजा घेतो. भेटूया एका पुन्हा एका नवीन ब्लॉग बरोबर. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.